नमस्कार शेतकरी बंधूंनो, युवक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे माती परीक्षणाविषयीचा. माती परीक्षण करणे का गरजेचे आहे हे आपल्याला पाहणे आहेत, म्हणजे ते माती परीक्षण केल्याचे फायदे काय आहेत ते आपल्याला पाहणे आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्या अतिशय कामाचा आहे आणि आमचे चॅनल पण असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तत्पूर्वी आपण आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. चल चला तर मित्रांनो, मग आपण आता व्हिडिओ चालू करूया. मित्रांनो, गोष्ट काय आहे की आपल्या तब्येतीमध्ये जेव्हा काहीतरी फरक पडतो तेव्हा आपण डॉक्टरकडे जातो. तर डॉक्टर काय करते की आपल्याला मग गोळ्या लिहून देतो, औषधे लिहून देतो आणि मग आपण त्या घेतो. समजा आपल्याला जर पोटाचे विकार झालेले असतील आणि जर आपण डोक्याच्या विकाराच्या जर औषधी घेत असून तर त्याचा काही उपयोग नाही. तशाच प्रकारच्या शेतीचा आहे. शेतीमध्ये आपण बऱ्याच प्रकारचे रासायनिक केमिकल, खते वगैरे टाकत असतो आणि आता शेणखत पण आपल्या जमिनीला दिवसेंदिवस कमी होत आहे. मग एवढं रासायनिक खत टाकून पण आपली जमीन चांगले उत्पन्न देत नाही किंवा काही वेळा उत्पन्न देते, पण मग नंतर जमीन तेवढे खत टाकूनही त्याचा काही रिझल्ट मिळत नाही आणि आपल्या उत्पन्नात घट होते. अशा वेळेस मग काय करावं लागते? मग आपण शेवटी चिंतेमध्ये व्यस्त राहतो. मग आपण चिंता करतो की याचा नेमकं कारण काय झालेलं असावे. पण त्या कृषी केंद्रवाल्यांना पण माहीत नसतो, कारण की आपण जवळचा सल्ला म्हणून कृषी केंद्रवाल्यांना मग सांगत असतो की भाऊ आमच्या जमिनीमध्ये हे हे प्रॉब्लेम झालेले आहेत म्हणून, पण त्यांना कुठं माहीत असते की यांच्या जमिनीमध्ये फाल्ट आहे म्हणून. मग अशा वेळेस आपल्याला माती परीक्षणाची गरज असते. म्हणजे कसं आहे की समजा आपल्याला शरीरामध्ये कोणते विकार आहेत ते शोधण्यासाठी आपल्याला सी टी स्कॅन करावं लागते किंवा काही मेडिकल ब्लड टेस्ट करावं लागतात. तशाच प्रकारचा हा जमिनीचा प्रकार आहे. तर माती परीक्षण केल्यामुळे आपल्याला असे कळेल की आपल्या जमिनीमध्ये नेमके कोणते क्षार कमी आहेत किंवा कोणते मूलभूत घटक कमी आहेत किंवा कोणते अन्नद्रव्य कमी आहेत. त्यानुसार मग आपल्याला जमिनीची खत मात्रा वाढवता येईल किंवा ती जमिनीची भूसुधारणा करता येईल. त्यासाठी माती परीक्षण करणे गरजेचे आहे. धन्यवाद मित्रांनो.